हॅलो मैत्रिणींनो, लवकरच ख्रिसमस येतोय आणि तुम्हाला देखील ख्रिसमससाठी स्पेशल असा केक बनवायचा असेल तर ही रेसिपी तुमच्यासाठी. ही रेसिपी आपण अगदी हेल्दी वेने बनवलेली आहे. यात मैद्याचा वापर न करता गव्हाच्या पिठापासून हा केक आपण बनवलेला आहे. तसेच हा एगलेस असून आपण कुकरमध्येच हा केक बनवलेला आहे. इथे माझ्या मुलाला सुद्धा हा केक खूप आवडलेला आहे, तर नक्कीच तुमच्या बच्चे पार्टीसाठी सुद्धा हा केक अप्रतिम होणार आहे. अतिशय जाळीदार, सॉफ्ट आणि स्पंजी असा हा केक आपला होणार आहे. तुम्ही बघू शकताय खूप छान जाळी आलेली आहे आणि अप्रतिम असा सॉफ्ट झालेला आहे. तर मग आपली ख्रिसमस स्पेशल थीमची तिसरी रेसिपी सुरू.
सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता आजचा केक आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. त्यासाठी सर्वात आधी ते इथे कुकर ठेवायचा आहे प्रीहीट करायला आणि त्यात अशा प्रकारे जाळी ठेवून घ्यायची आणि कुकरच्या झाकणची शिट्टी आणि रिंग काढून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे कुकर पॅक करून घ्यायचा आहे. आता हा कुकर असाच प्रीहीट करायला ठेवायचा आहे. आता कुकर आपला प्रीहीट होतोय तोपर्यंत इथे आपण केकचं बॅटर बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी रूम टेम्परेचरला असलेलं दूध घेतलेलं आहे. नंतर अशा प्रकारे व्हाईट व्हिनेगर घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर हे व्हिनेगर नसेल तर तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते घ्या, पण शक्यतो चिली व्हिनेगर नका घेऊ. नंतर हे व्हिनेगर टाकून सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपलं हे दूध रेडी आहे आणि अशा प्रकारे झालेलं आहे. आता इथे मी कॅस्टर शुगरचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे जर कॅस्टर शुगर नसेल तर पिठी साखर वापरलं तरीही चालेल. नंतर त्यात गूळ पावडर टाकलेली आहे. नंतर वास नसलेलं जे आपलं तेल आहे ते घ्यायचं आहे आणि त्यात नंतर त्यात व्हॅनिला एसेन्स टाकायचा आहे आणि आता या सर्व वस्तू व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत. आता गूळ पावडरमुळे याचा कलर बदलणार आहे. तुम्ही बघू शकताय. तुमच्याकडे जर अख्खा गूळ असेल तर तो थोडासा बारीक चिरून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे आपलं सगळं ओलं साहित्य आता व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता यानंतर आपण इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपण इथे हेल्दी वेने केक बनवतोय त्यासाठी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि यानंतर यात बेकिंग सोडा टाकायचा आहे, बेकिंग पावडर टाकायचा आहे. नंतर इथे मी दालचिनी पावडर घेतलेली आहे. जर तुमच्याकडे दालचिनी पावडर नसेल तर दालचिनीच्या आपल्या स्टिक असतात त्या थोडं मिक्सरमध्ये फिरवून त्याची पावडर करून घेतली तरीही चालेल. आता इथे सर्व व्यवस्थित आपलं गाळून झालेलं आहे आणि मिक्स आपण करून घेतलेला आहे. नंतर आपला जो मेन साहित्य आहे गाजर, तो इथे मी त्याची साल काढून किसून घेतलेली आहे आणि इथे अशा प्रकारे संत्री आहे त्याची साल थोडीशी मी किसून घेणार आहे. यामुळे आपल्या केकला अजून खूप छान फ्लेवर येतो. आता मुलांसाठी बनवतोय ते ड्रायफ्रूट्स किंवा अशा प्रकारे अक्रोड, तुम्हाला आवडेल ते ड्रायफ्रूट्स टाकून हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता गाजरचं किस व्यवस्थित असं पिठाला कोट झाल्यामुळे त्यात खाली बसणार नाही, केकच्या तळाशी बसणार नाही. नंतर आपण जे ओलं केलेलं जे बॅटर होतं दुधाचं ते आता यात थोडं थोडं टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे तुम्हाला व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे एकाच साईडने हे बॅटर व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. आता उरलेलं देखील आपण सर्व दूध यात टाकलेलं आहे आणि सर्व एकाच साईडने फिरवून अशा प्रकारे हलक्या हाताने मिक्स करून घेतलेलं आहे. अगदी हलक्या हाताने मिक्स करायचं आहे. तुम्ही बघू शकताय साधारण अशा प्रकारे घट्टसर आपलं केकचं बॅटर रेडी आहे. आता इथे केकचं मी हा मोल्ड होता माझ्याकडे, मी तो वापरलेला आहे. तुमच्याकडे जो अवेलेबल असेल त्या शेपचा तुम्ही केक बनवू शकताय. आता हे सर्व आपलं केकचं बॅटर यात टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं वरून एकसारखं पसरवून घ्यायचं आहे. आता इथे आपलं व्यवस्थित पसरवून झाल्यानंतर वरून अजून थोडं छान दिसावं म्हणून इथे मी अक्रोडचे तुकडे टाकलेले आहेत. आता लगेचच हे वेळ न लावता आपल्या प्रीहीट झालेल्या कुकरमध्ये ठेवायचं आहे. व्यवस्थित ॲडजस्ट करायचं आहे जेणेकरून त्याला सर्व बाजूंनी उष्णता लागेल. आता हे पॅक करून साधारण असंच पन्नास ते पंचावन्न मिनटं कमी गॅसवर शिजू द्यायचं आहे. आता इथे साधारण पंचावन्न मिनटं झालेले आहेत. तुम्ही बघू शकताय कलर तर खूप सुंदर आलेला आहे आणि हा शिजला देखील आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि केक आपला पूर्णपणे गार होऊ द्यायचा आहे. आता केक पूर्णपणे गार झाल्यावर तुम्ही बघू शकताय साईडने पूर्णपणे कडा सोडलेल्या आहेत. जर तुमचा केक कडा सोडलेला नसेल तर सुरीने थोडं साईडने कट द्या आणि अशा प्रकारे काढून घ्या. आता खालचा जो बटर पेपर आहे तो काढल्यानंतर तुम्ही बघू शकताय खूप सुंदर असा कलर आलेला आहे, जाळी आलेली आहे आणि खूप छान स्पंज आपला फुगलेला देखील आहे. अगदी हेल्दी वेने बनवलेला आपल्यालाही खूप सॅटिस्फॅक्शन मिळणारा हा carrot cake नक्की ट्राय करा. आणि तुमची पार्टी असेल घरी ख्रिसमसची किंवा मुलांच्या शाळेत तर नक्की रेसिपी ट्राय करा. तुम्ही बघू शकता इथं कट केल्यावर देखील अगदी सहज सॉफ्ट असा आपला केक कट होतोय आणि आतूनसुद्धा अतिशय जाळीदार असा आपला केक तयार झालेला आहे. खूप सॉफ्ट असा झालेला आहे. साधारण हा तीन दिवस तरी सहज तुम्ही बाहेर टप्परवेअरच्या डब्यात ठेवू शकताय. तर नक्की मुलांसोबत ही पार्टी एन्जॉय करा आणि रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या नातेवाईकांना देखील हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर मग भेटूया परत अशाच एका नवीन रेसिपीत. तोपर्यंत take care and bye.